बौद्ध व मातंग या दोन्ही समाजाने काही चुका केल्या असून त्यांनी त्या मान्य कराव्यात आणि पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या काळात एका झेंड्याखाली जे एकवटले होते ते पुन्हा एकदा एकवटावेत. हे दोन्ही समाज एकत्र आले तर मोठी चळवळ उभी राहील आणि येथील जातीयवादी सरकारला टक्कर देऊ शकतील, असे मत दिल्लीत पॅन्थरचे संस्थापक सदस्य तथा ज्येष्ठ आंबेडकरी साहित्यिक ज बी पवार यांनी नांदेड येथे व्यक्त केले. अण्णाभाऊ साठे पीपल्स फोर्स नांदेडच्या वतीने कुसुम सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या महामानवाला अभिवादन करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. अध्यक्षस्थानी अण्णाभाऊ साठे पीपल्स फोर्सचे अध्यक्ष बारा वाघमारे, तर विचारमंचावर प्राचार्य एस पी घुंगरवार, बार्टीच्या सुजाता पोहरे, शेख शकीला व अन्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकच आहे की बौद्ध समाजाने सुद्धा काही चुका केल्या आहेत, मातंग समाजाने सुद्धा चुका केल्या आहेत. या दोन्ही समाजानं आपल्या चुका मान्य कराव्यात आणि आता पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या काळात एका झेंड्याखाली जे एकवटले होते ते पुन्हा एकदा एकवट व्हावेत. ते जर हे दोन समाज एकत्र आले तर बाकीचे शेड्यूल कास्टमधले बाकीचे जे छोटे छोटे आहेत ते ते स्वतःहून यामध्ये सहभागी होतील आणि एक मोठी चळवळ उभी राहील आणि यातला आजच्या ज्या जातीयवादी सरकार आहे यांना ते टक्कर देऊ शकतील असं वाटतं. आंबेडकरी चळवळीतले लोक हे बाबासाहेबांच्या विरोधी लोकांमध्ये ते जास्त झाले या अर्थाने मी बोललो आहे. ब ती आंबेडकरी चळवळ अशी आहे की ती कधी संपणारी नाही, ती रक्तामध्ये भिनलेली आहे. पण ती या काही लोकांनी तात्पुरती गेले, हा शब्द तात्पुरती जी थांबली आहे, थंडावले, मी असं म्हणेन संपली नव्हे, थंडावले, थांबले असं मी म्हणेन. ऊर्जा देण्यासाठी मी सांगितलं बाकीच्या सगळ्या जा शेड्यूल कास्टमधल्या सगळ्या जाती जमातीनं पुन्हा एकदा या देशातला जातीयवादी यांच्या विरुद्ध लढा पुकारण्यासाठी एकवटलं पाहिजे. मातंग समाजाने ज्या चुका केलेल्या आहेत आणि त्यांच्यामधल्या जे त्या जे निस्वार्थी लोक आहेत त्या सगळ्या निस्वार्थी लोकांनी आता पुढं आलं पाहिजे आणि बापूसाहेबांसारख्या लोकांना साथ दिली पाहिजे.
की गेल्या पंधरा मार्च दोन हजार चोवीसला हा उपक्रम आपण सुरू केला आणि आजच्या पंधरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी एक वर्ष झालेलं आहे. त्या दिवशी कांशीराम साहेबांची जयंती होती आणि कांशीराम साहेबांचं कार्य कुठंतरी पुढं नेण्यासाठी आणि त्याच्यासाठी यू पीमधला कांशीराम साहेबांचा जो रिझल्ट होता तर तो कास्ट बेस होता आणि महाराष्ट्रामध्ये मांग कम्युनिटी ही कास्ट बेस होऊ शकते आणि महाराष्ट्रामध्ये देखील कांशीराम साहेबांचा राजकीय प्रयोग यशस्वी होऊ शकतो ही प्रेरणा आमच्या मनामध्ये दृढ होती. आणि मग कांशीराम साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं एक औचित्य साधून आपण अभिवादनाचा उपक्रम सुरू केला समाजातली माणसं जोडण्यासाठी आणि वर्षभर कंटिन्यू तीनशे पासष्ट दिवस आज झालेत आणि समाजातल्या इतर जातीतल्या लोकांनी देखील दररोज अण्णाभाऊ साठेंना अभिवादन केलेलं आहे. स्वतःच्या कष्टातल्या पैशानं हार घेतला, स्वतःचा वेळ काढून दिला आणि अशा पद्धतीनं त्यांनी मनोभावे वंदन केलं. त्याचा परिणाम आज एवढा मोठा अभिवादन सभेचा कार्यक्रम या कुसुम सभागृहामध्ये झाला आणि कांशीराम साहेबाचं पुढं नेण्यासाठी, कार्य पुढं नेण्यासाठी प्रेरणा आणखी आमच्या मनामध्ये दृढ झाली, काही अनुभव आले आणि ज वी पवारांसारखे आंबेडकरी चळवळीमध्ये आयुष्य दिलेले व्यक्तिमत्व असलेले ज वी पवार या ठिकाणी आले. त्याच्यामुळं आमच्या या कार्यक्रमाची आणखी उंची किंवा महत्त्व वाढलेलं आहे. अशा पद्धतीची मी भावना व्यक्त करतो आणि ज्या ज्या लोकांनी अभिवादन केलं, जे जे लोक या ठिकाणी उपस्थित राहिले त्या सर्वांचं मी धन्यवाद देतो आणि थांबतो.